नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आज आपण भाग एकतीसावा घेणार आहोत. सुमिरन कौ अंग, दोहे आहेत एकोणतीस ते बत्तीस. नामस्मरणामुळे हरीची प्राप्ती होते. वरवर पाहता हा मार्ग सोपा जरी वाटत असला तरी हा मार्ग सुद्धा किती कठीण आहे ते सांगताना कबीर म्हणतात. पण प्रथम आपण एकोणतीसावा दोहा ऐकूयात.
कबीर कठिनाई खरी सुमिरता हरिनाम, सूली ऊपर नट विद्या गिरुत नाही ठाम. कबीर कठिनाई खरी सुमिरता हरिनाम, सूली ऊपर नट विद्या गिरुत नाही ठाम.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. खरी, खरी म्हणजे मोठी, सुमिरतां म्हणजे स्मरण, सुली उपरी म्हणजे सुळावर, गिरू पडला, ठाम ठिकाणा. दोह्याचा अर्थ असा आहे की हरीचं नामस्मरण ही कठीण गोष्ट आहे. सुळावर जर नट आपल्या कलेचं प्रदर्शन करू लागला तर तो खालीच पडेल, त्याला कुठेही स्थान राहणार नाही. नामजपाचं साधनही कठीणच आहे. जणू नटाने सुळावर आपला खेळ दाखवण्यासारखंच आहे किंवा करण्यासारखंच आहे. सुळावर खेळ करून दाखवायचं जर असेल तर अत्यंत सावधानतेची आवश्यकता आहे. आपल्याला ही गोष्ट डोंबाऱ्याचा किंवा सर्कशीतील झोपाळ्यावरचा खेळ पाहताना येऊ शकते. ते खेळ करताना मनाची पूर्ण एकाग्रता आवश्यक आहे. असावधानता जर आली की मनुष्य क्षणार्धात धाराशायीच होईल. मनुष्य आपला आत्मघात करून घेईल आणि मग तो आपली कला कशी काय दाखवू शकेल. नटाला काय किंवा साधकाला काय, अत्यंत एकाग्रतेचीच आवश्यकता आहे. पथभ्रष्ट झालं की दुर्गतीशिवाय दुसरा पर्यायच नाही. भक्तिमार्ग हा सहज सोपा मार्ग आहे असं जरी म्हणत असले तरी कबीर म्हणतात की हरिनामाचं स्मरण करताना खूप विघ्न येतात आणि ही विघ्न बाह्य नसून वास्तविक आंतरिकच असतात. पहिला अडथळा मनाचाच असतो. मारून मुटकून बसवलेलं मन नामात न राहता इतर ठिकाणीच फिरत असतं. सर्व अडथळे पार कर होतील तेव्हाच भगवंताची प्राप्ती होते. तसं मनुष्य भक्ती मार्गाला लागला की त्याला सांसारिक जीवनात गोडी राहत नाही आणि नामस्मरणात अडथळा आला की भगवंतही भेटत नाही. शेवटी कुठेच ठिकाणा नाही अशी त्याची अवस्था होते. एकूण भक्तिमार्ग सुद्धा सोपं साधन नाही आहे, तिथे सुद्धा संपूर्ण एकाग्रता आणि श्रद्धा यांचीच गरज आहे. मराठी साखी ऐकूया.
नाम साधन नाही सोपे जसा सुळावरी खेळ, दुश्चित होता खाली पडता सुटून जाईल तो. नाम साधन नाही सोपे जसा सुळावरी खेळ, दुश्चित होता खाली पडता सुटून जाईल तो.
कोणतीही गोष्ट कठीण असली तरी कष्ट साध्य असतेच. इच्छित वस्तू प्राप्त करण्यासाठी प्रयत्न हे करायलाच पाहिजेत आणि ह्याच प्रयत्नांची दिशा कोणती हवी ते कबीर सांगतायत पुढच्या दोह्यात. दोहा ऐकूयात तिसावा.
कबीर राम ध्यायले जिभ्या सौकरी मंत, हरिसागर जिनी बीसरे छीलर देखी अनंत. कबीर राम ध्यायले जिभ्या सौकरी मंत, हरिसागर जिनी बीसरे छीलर देखी अनंत.
कठीण शब्द ऐकूयात. ध्यायी, ध्यायी म्हणजे ध्यान कर. जिभ्यासव म्हणजे जिभेने, मंत मंत्र किंवा मैत्री, जिनी बा बिसरे म्हणजे विसरू नकोस, छिलर म्हणजे तलाव. दोह्याचा अर्थ बघूया. कबीर म्हणतात की रामाचं ध्यान करा, जिभेने रामनाम मंत्र उच्चारा, अनंत सरोवर पाहून हरिरूपी सागराला विसरू नका, म्हणजेच हरीचे साथ सोडू नका. हरिसागर या शब्दाच्या ठिकाणी हरिसाग असाही पाठभेद आहे. हरिसाग म्हणजे हरीची साथ. हरिप्राप्तीसाठी प्रयत्न कसे करायला हवेत तर कबीर सांगतात की रामाचं ध्यान करा, जिभेने त्याचं नामोच्चारण करा. एरवी मनुष्याला दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय अशा अवयवांच्या जोड्या असतात, पण काम काम एकच असतं. पण जीभ हा एक असा अवयव आहे की तो आहे एकच, पण दोन कामं आहेत. एक म्हणजे रसास्वाद घेणं, तर दुसरं म्हणजे बोलणं. रामप्राप्तीसाठी या दोन्हीही गोष्टी नियंत्रित केल्या पाहिजेत. सतत आवश्यकता असो किंवा नसो, उदरभरण करत राहणं हे तर हानिकारकच आहे. तसंच बोलत राहणं हेही हानिकारकच आहे. हरिप्राप्ती करून जर घ्यायची असेल तर जिभेशी मैत्री करून नाममंत्र उच्चारायला हवा. सांसारिक स्वादांचा त्याग करून जिभेने रामनामाचा स्वाद चाखा. ज्याप्रमाणे भाकरीमध्ये मूळची गोडी नसते, पण त्यात खाणाऱ्याने आपली लाळ मिसळून चर्वण केलं की भाकरी एकदम गोड लागते, त्याचप्रमाणे नामामध्ये आपलं प्रेम मिसळून ते सतत घेत राहिलं कीच त्याला स्वाद निर्माण होतो. त्यासाठी लौकिक रसात जी जिव्हा व्यस्त आहे तिच्यावर ताबा मिळवा.
असंच कबीर सांगतायत. जिभेने बोलायचं जर असेल तर केवळ हरिनाम मंत्राचाच उच्चार करावा. आता पुढच्या चरणात हरिसाग आणि हरिसागर असे जरी पाठभेद असले तरी पुढे छिलर छिलर म्हटलेलं असल्यामुळे, छिलर म्हणजे तलाव, तर पुढे छिलर म्हटलं असल्यामुळे हरिसागर हाच पाठ योग्य वाटतो. सरोवर आकर्षक असतं, मन तिथे रमून जातं, त्याचं पाणी पिताही येतं, त्यामुळे समुद्राची आठवण होत नाही. तसंच जीवनात सरोवरांसारखे आकर्षक विषय असल्यामुळे हरिरूपी सागराला मनुष्य विसरून जातो. परंतु सरोवरात पाणीसुद्धा समुद्रामुळेच येतं. समुद्र नसता तर सरोवर तरी पाण्याने कशी भरली असती? तसंच सागरासारखा विशाल परमात्मा सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे आणि त्याच्या अधिष्ठानावर हे जगत भासतंय, म्हणून विषय प्राप्त होतात. पण विषय प्राप्ती करून देणाऱ्या त्या परमात्मा समुद्राला विसरावं तरी कसं? तेव्हा सतत स्मरण करून त्याची आठवण ठेवावी. सरोवर म्हणजे इतर देवदेवता आणि समुद्र म्हणजेच परमात्मा असाही अर्थ घेता येईल. इतर देवदेवतांच्या नादी लागून मनुष्याने परमात्म्याला विसरूच नये. मराठी साखी ऐकूयात.
हरिसी चिंतावे मनामध्ये रसनेने करी स्मरण. विसरू नको हरिसागर बापा सरोवरे पाहून. हरिसी चिंतावे मनामध्ये रसनेने करी स्मरण. विसरू नको हरिसागर बापा सरोवरे पाहून.
नामस्मरण हा हरिप्राप्तीचा उपाय आहे असं कबीर नाना उदाहरणांच्या साह्याने सांगत आहे. पुढचा दुहा ऐकूया, एकतीसावा.
कबीर राम रिझाईले मुखी अमृत गुण गाई. फूटन गजू जोडी मन संधे संधे मिलाई. कबीर राम रिझाईले मुखी अमृत गुण गाई. फूटन गजू जोडी मन संधे संधे मिलाई.
शब्द रिझाई, रिझाई म्हणजे प्रसन्न कर, संधे संधे म्हणजे सांधा. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर म्हणतात की मुखाने प्रभूचं अमृताप्रमाणे मधुर अशा नामाचं गुणगान करून रामाला प्रसन्न करून घे.
जसे फुटलेल्या भांड्याचे धातूचे दोन तुकडे जोडून एकत्र केले जातात, सांधले जातात, तसेच वियुक्त झालेल्या जीवाला पुन्हा प्रभूशी जोडून टाक. कबीरांनी इथे नामाची तुलना अमृताशी केलेली आहे. नाम अमृताप्रमाणे स्वतः अविनाशी असून घेणारालाही अविनाशी पद प्राप्त करून देणार आहे. अमृत ज्याप्रमाणे मधुर असतं त्याचप्रमाणे नाम मधुर आहे. अमृत अमरत्व देतं, तसंच नामही अमृत तत्वाची प्राप्ती करून देतं. ज्यावेळी परब्रह्माशी एकरूपता प्राप्त होईल त्यावेळी मनुष्याला अमृत तत्वाची प्राप्ती होईल. परब्रह्माशी वियोग झालेला असल्यामुळे जीव शिवापासून वेगळा झाला आहे, अर्थातच त्याला शिवाशी जोडून द्यावं लागेल. कबीर सांगतात की फुटा नगजीव जोडी मन. सोने वगैरे धातूचे दोन तुकडे एकमेकांशी सा जोडले जोडूनच ते सांधले जातात. त्याचप्रमाणे सांध्याला सांधा जोडून टाकावा. जीव आणि शिव हे एकाच धातूच्या दोन तुकड्यांच्या प्रमाणे आहेत. एकाच धातूचे दोन तुकडे थोड्या प्रयत्नांनी जोडले जातात. तसंच जीव शिव हे एकाच धातूपासून बनलेले आहेत, त्यामुळे तेही थोड्या प्रयत्नांनी जोडता येतील. आणि तो प्रयत्न म्हणजेच मुखाने अमृताप्रमाणे मधुर अशा नामाचं उच्चारण करून रामाला प्रसन्न करून घेणं. परमात्मा आणि आत्मा एकरूपच आहेत, म्हणजेच नामाने आत्म्याला प्रसन्न करून घेतलं तर परमात्माही प्रसन्नच होईल. तेव्हा त्या अमृतमधुर नामाने स्वतःलाच प्रसन्नता वाटली पाहिजे, अशी स्थिती प्राप्त करून घेण्यास कबीर सांगतायत. पुढे ऐकूयात मराठी साखी.
प्रसन्न करुनी चित्त मुखाने गुण प्रभूचे गाई. वियुक्त जो जीव सोन्या परितू प्रभूसी जोडून देई. प्रसन्न करुनी चित्त मुखाने गुण प्रभूचे गाई. वियुक्त जो जीव सोन्या परितू प्रभूसी जोडून देई.
अशी प्रसन्नता का वाटत नाही ते कबीर बत्तीसाव्या दोह्यात सांगतायत. बत्तीसावा दोहा आपण ऐकूयात आधी.
कबीर चित्त चमंकिया चहुदिसी लागी लाई. हरी सुमिरन हाथ घडा वे गेले हूँ बुझाई.
कबीर चित्त चमंकिया चहुदिसी लागी लाई. हरी सुमिरन हाथ घडा वेगे लेहु बुझाई.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. चमंकिया म्हणजे प्रदीप्त झाले, लाई ज्वाला, लेहू घे, बुझाई विझव. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की चारी बाजूला विषय वासनांची आग धडकलेली असल्यामुळे मनही त्या आगीने प्रदीप्त झालेलं आहे, घाबर झालेलं आहे. हरीचं नाव पाण्याच्या घागरीसारखं आहे. त्या पाण्याने आग ताबडतोब विझवा. नामस्मरणाने जीवनातील कष्ट दूर करा. मन प्रसन्न का नाहीये तर चारही बाजूंनी विषय वासनांची आग पेटलेली आहे, त्यात जीवाची लाही लाही होत आहे आणि मग ही आग विझवल्याशिवाय जीवाला तर काही शांतता लाभणार नाहीये. वास्तविक ही आग विझवण्याचा उपायही त्याच्याजवळच आहे. त्याच्या हातातच हरिसुमिरण हातू घडा आहे. नामस्मरणाचा हातातच घडा आहे. मग पाण्याने जशी आग विझवावी तसंच या घड्यातील नामजलानेही आग विझवता येईल. कबीरांनी ही विषय वासनांची आग वेगाने विझवायला सांगितली आहे. कारण कारण एक तर आग भडकली ती विझवणं अशक्यप्राय होतं, मग त्यात सर्व काही जळून जातं. त्याचप्रमाणे ही विषय वासनांची आग भडकली ना की त्यात देहाचाही होम होऊन जाईल, मग मात्र काहीही करता येणार नाही. आणि त्यामुळेच जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंतच हा वणवा विझवणं आवश्यक आहे. कारण आयुष्य क्षणभंगूर आहे. यमाशी गाठ केव्हा पडेल ते काही सांगता येत नाही. तेव्हा हा मनुष्य जन्म मिळालेला आहे तोपर्यंतच त्वरा केली पाहिजे. मराठी साखी ऐकूयात.
चार दिशांनी आग लागली प्रदीप्त झाले मनही. नामाचा तर घडाच हाती टाकी विझवून वेगी. चार दिशांनी आग लागली प्रदीप्त झाले मनही. नामाचा तर घडाच हाती टाकी विझवून वेगी.
इथेच आपण आजचा भाग संपवणार आहोत.